मग त्यात कोणती एवढी मोठी मोठी गोष्ट झाली समजा? गेले ते, मग तिच्या आई बाबाच्या भेटीला जाऊ नये का? ते कालपासून तुम्ही काय लावलं ते गेले गेले, मग गेले ना का लोकांच्या घरी गेले का? हा, काही काम आहे?
अहो गेले तर का मी जासाठी नाही म्हणत ना, पण बया बया सांगून हा विचारणं तर दूरच दूर, पण सांगेली निघेलो सांगत ते तिनं सांगलं नाही. त्यानं म्हटलं चाल झाली नाही का तुझी तयारी? हा मग हे म्हणते की आम्ही आईच्या घरी चाललो आणि आम्ही इकडे चाललो आणि आम्ही तिकडे चाललो. एवढं असते का राजोटे धंदे? हा इले काका बघतावर माहीत झालं का? इनच म्हणलं असेल त्याले, नाही तर तो लागे आधील्या दिवशी आला दुसऱ्या दिवशी गेला नाही. त्याले तसंच तर दुसऱ्या दिवशी झपकळल्याशिवाय होत नाही, थकलो थकलो करून झपेलच तर राहते. हा इनच म्हटलं अशीन चला चला म्हणून गेला तो. हा पण काही गोरव गेला तर गेला, मग शकून गेले संध्याकाळी घरी आले काय झालं असतं? पहा ना आता 3 वाजले अजूनही आले नाहीत. हा का आजही मुक्काम करते का तो? मग एकाही दिवसाची भेट आणि दोन्ही दिवसाची भेट. आता तो इकडे किती दिवसासाठी आला? हा तर तीच राहील सासरवाडी तर का घर राहा लागत नाही का?
अरे मग आता गेला तर आला असेल, काय फालतू चिल्लर गोष्टीसाठी तुम्ही घरातलं वातावरण खराब करता. गेला आणि राहिला आणि गेला आणि जाऊ दे ना, राहू दे ना, काही डोके डोके लावत राहता. ते काय केलं गॅसवर काय आहे ते?
काही नाही, संध्याकाळसाठी आपल्याला उलशी खिचडी टाकली आणि पटकन जेवून घेऊ. आपस आले का तिचं करीन स्वयंपाक, मी काय करून ठेवू तिचा स्वयंपाक? हा मला का सांगून गेली का काय गेली? हा बया बया चांगली नाही, अजूनही फोन नाही काही नाही. गेली तर फोन नाही की आई आम्ही पोचलो काय, आम्ही आज येतो का सकाळी येतो, काहीच नाही. हा मग माझ्या अंगात का देव घुमले काय? आपण जेवून घेऊ आणि देत राहू. आपच आले तर करीन ते खायतीन त्याचं. येतात की नाहीत येत का राहतात मुक्कामी? पावनचार आवनचार राहिले असतील ना सासरवाडीचे, ते झाल्याशिवाय काय त्याचा पाय निघते इकडे. त्याले म्हणलं मामाच्या घरी जाऊ, तो म्हणे मी नाही इकडे चाललो म्हणे मी. असा करते. हा मागच्या बारीने म्या म्हणलं होतं जाऊ दे म्हणलं तर ऐकलं नाही मला. मला म्हणे मला दगदग झाली म्हणे, आराम पाहिजे म्हणे. आता त्याला आराम पाहिजे. हा आता आता ते कबूल केलं नाही म्हणून म्हणतो मी त्याले, नाही तर काल देत होती.
मग देव पाहून चालला का? हाय ना तर तीच पुढच्या बारी नाही जाईन. मग आता किती दिवसासाठी आला तुम्हाला माहित आहे का? आला असेल 15 दिवसासाठी. मग एक दिवस तो ती घेऊन जा त्याले. एवढं का आता तो सासरवाडीला गेला आणि आताच तुम्हाला जावं लागते का त्याला देवाच्या पायाला गेले नाही आले? पुढचे दिवस हरले का? काही मुसळधार पाणी होणार आहे का? काही भूकंप होणार आहे? पुढे जाता नाही येत? काहीतरी तिरकटपणा करावा आहे ना सासूपणा दाखवायसाठी. काय तुमच्या डोक्याला डोक्षे लागणं म्हणजे मुश्किल आहे. जा करा काही काम धंदा.
या माणसाले तर काहीच नाही. अव तसं नाही, तुमच्या ध्यानात नाही येऊन राहिलं, इच्छच आहे सारं.
असू द्या, आहे तर असू द्या. काय का कुठे येले गेले का ते? आईचाच आहे सारं, आईचाच आहे सारं, मग गेले असतील भेटीला, भेटीला जाऊ नये का?
या माणसाले ना बोया बाई पटत नाही. येईल तर वाटे हिची सून लयच साजरी आहे. अव गोड बोली आहे, खाली मुंडी पाता ढोंडी, बोलत काही नाही आणि वाट भुलत नाही. मला समजा ध्यानात येऊन राहिलं तिच्या, सगळं मनासारखं करून घेते आणि आपला भोप्याला तर काही अक्कलच नाही.
आता येऊ दे, आली की बोलतच नाही मी तिच्या संग साजरी. म्हणजे मनानं राजोटा करते. मला बया बया विचारायला की चाललो आई आम्ही का येतो काय काही. हिचं आंधीच सारा भात शिजेल अशी ना, आंधीच ठरेल अशी हिचं समज. पण मला उलसक म्हणलं नाही ना बाई की मी चालली का काही. हा लहान झाली का आता? हा तशी भल्ली आई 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 करून बोलत राहते, हिंडत राहते मागे. आणि तो आला नाही त्याला गेली त्याला घेऊन.
सुमे, सुमे वा.
काय रे, सुमी नाही आती आली?
सुमी आली नाही का भांडे घासायला आज?
नाही आलीच नाही. देजो बरं झाडून तिले. सकाळचे भांडे तसेच पडेल आहेत, आता दैपारचे होतात. हा ये म्हणा आता अन घासून जाय म्हणा, तसेच पडेल आता ते घनघन भांडे. म्या म्हणलं आज काऊन नाही आली.
बर, तिकडेच गेली असेल, त्या माधुरीबाईच्या घरी असेल. मग मी आवाज देतो. मला वाटलं अतीच आहे का ते.
आती नाही आली.
राजूभाऊ आले ना?
हा, तुला कोण सांगलं?
मला दिसले काल ते आले तर पराच्या दिवशी, पराच्या दिवशीच आले ना. कुठे आहेत, झोपले का वदर असतील नाही, फोन पाहत असतील बाप्पा. त्याचा फोन लय मोठा आहे, सारच दिसती त्याच्यात.
नाही, सासूरवाडीला जायला घरी नाही. परत दिवशी आला आणि काल लागे बायकोले घेऊन गेला. अजूनही पत्ता नाही. काय काय जन्मभराचा पाहुणचार खाऊन येते का काय सांगाव का. त्याची सासू रोज न्यारा न्यारा करून खाऊ घालते त्याला, तर अजूनही आला नाही. सांगा, काल सकून गेला. हा परदिवशी आला पाहिला ना तुम्ही? परदिवशी आला ना, काल सकून लागे गेला बायकोला घेऊन, अजूनही याचा पत्ता नाही. आणि काय सांगता ते ती कोणी आणि इकडे चालला जाईल, मला जायला लागते, मला सुट्टी नाही, मला सुट्टी नाही करून. हाय का काही मायबापाची कदर? हा सांगा आता, एकुलता एक पोरग, आम्हाला वाटत नाही का आमच्या जवळ राहावं म्हणून? हा असं करतात. हिची कॅसेट अजून तर तीच अटकेला आहे वाटते. ती योगिता घरी येलो, हिच्या काही जीवाला शांतता भेटत नाही. हिला तर वाटते हिचं पोरग कुकडे नेलंच का पळून, किडनॅप केलं पोराले. कमाल बाई, असे माया पाहिजेत नाहीत. यांनाच खरं घरात भांडणं होतात. मा पोरग मा पोरग मा मा पोरग आहे तर तिचा नवरा आहे ना तो आता. काय करा बाई या रत्नीचं? का वा, काय झालं वा? आ? काय नाही. हा आलता सुमीले पाहायले. बापा, सुमीले पाहाले काहून अशी सुमी कुकडे गायब झाली?
नाही ना आत्या, मला वाटलं अतीच आहे काय. अति नाही, ते माधुरीबाईच्या घरी अशीन, अन तती गेली अशीन भांडे घासाले. हं, हं, मी चाललो मग तिला तती. मी वावरात होतो. हो, वावरात गेलतो मी, खत टाकेले आज. मुरली भाऊचं खत टाकणं होतं आणि तिथून लागे तिकडे त्या काशीनाथ भाऊच्या वावरात गेलतो. हो, तो मी आता चालू घरी. मला ते घरी दिसली नाही, मी म्हणलं इकडेच गेलाय का म्हणून आलतो.
जा ना त्या माधुरीच्या घरी येशील ते. आणि ती नाही ते झाडून दे तिले, भांडे जमा आहेत नाही सकाळपासूनचे.
हा.
राहू दे रे, चहा करायला लावतो तिले पहिले तुले आणि मग धाडजो.
देव का बाई, तुम्ही भल्ले डोक्षावर घेता लोकायले. त्याला चहा करून देईन, हा त्याचा स्वयंपाक करीन, माझ्या घरचे भांडे काही घासणार आहे? फुकट घासते काय? हा अव रत्ने, समजायचं सारखंच असते, तिले दहा हात नाही येत. हा आता ते तो वावरातून थकून भागून आला, मग त्याच्या बायकोन त्याला शिंगलभर चहा करून दिला तर हलकं भारी होते काय? आणि तो घरचे भांडे नाही तर सकाळपासून वाहूनच राहिले तर अजून 2 घंटे वाईटीन, काय फरक पडून राहिला? काही नाही रा. आणि बाय योगिता आल्यावर टरंग टरंग लावू नको फुकटची. नाही मी काय बोलतो तिच संग, मला काय करावं लागते? मी काय बोलणार आहे? मी का म्हणतो का तिला काही? म्हणतो का? म्हणतो का शब्दांत काही म्हणतो का तिला मी काही? म्हणत नाहीस काही, पण आता बी म्हणू नको. हा नाही तर मग गेली न मला सांगून नाही गेली न गेली न मला सांग, तुला काय सांगून झाला? ते तेच तेच ठरलं ना, गेले ना आले ना, झालं विषय मिटला. काय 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 लय लग्नाला गेले का कोणाच्या? तुला पत्रिका दिली नाही? माझ्या बापाच्या भेटीला गेले, त्यात लय मोठी गोष्ट आहे का? गावाला दवंडी देत जाईन का ते? ठरलं असेल त्याचं वक्तावर गेले असतील. जरसं करत ना आपण, जरसं मन काढा, दुर्लक्ष करा. हा पोराच्या संसारात एवढं ढवळा ढवळ ढवळा ढवळ करू नये, पोरातून सुनीत एवढं मजगन मजगन करू नये, त्याच्याच्यानं आपण नाकात घुसतो. अल्ला दिरा, विचारला सल्ला द्या, नाही विचारला चुकून देऊ नये. माझ्यासारखं म्हणते, सांगितलं ऐका जाय बाई, नाही सांगितलं त्याच्यापेक्षा भलं. आपले का हात मोडले करून खाता येत नाही, तिच्याच भरोशावर आहे का? नाही तू काऊन गेली मला सांगून नाही गेली, हा काऊन गेला आणि तो बस झाले भांडणं, काय फायदा? किती झालं तरी आता दोन पागडी जीव होतेच बाई पोराचा. आता माय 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 बंद करावं जरसक, मापोरग मापोरग. आता तो बी त्याचे जवई हाय, त्याची बी सोयरे हाय, त्याची बी बायको हाय, त्याचं त्याचं ते करतात. आपण टुकू टुकू पाव डोयानं तरच जरसाक मान भेटते आणि प्रेमानं कोणी सल्ला विचारते आई म्हणून. नाही तर मग सासूपणा अंगात आणशीन तर ती बी तिचा सूनपणा अंगात आणीन, मग का लढाया करतो? आणि 10 आहेत का तुला? एकच आहे. आजही तिचं आणि सकाळी तिच्याच हातचं पाणी पिणं तुले काले टरंग टरंग करतं मुकाट्यानं राहिलं. काय केला स्वयंपाक? काय नाही, खिचडी रांधली. तुम्ही तर हमेशा तिचीच बाजू घेता. देव का बाई, एखाद्या दिवशी तरी मा ऐकून बोलजा जरसं. हमेशा पाहिलं तर तिचीच बाजू घेता तुम्ही. आवरत नाही, तुहीच बाजू घेतो मी, पण तुले कळत नाही ना. हा तुला डोळ्यावर झापड सासूचपणाचं आलं ना म्हणून, <laughs> नाही तर मी काय म्हणतोय तुले बरोबर कळलं असतं. पण मी काय म्हणतो हे ऐक जरशी, तुला हिताचं आहे. जास्त पोराच्या संसारात नाक खुपसू नये तरच भलं असते. नाही तर मग जे सांगायचं ते सांगत नाहीत ते, आणि जे विचारायचं ते विचारत नाहीत, आणि करतात शेवटी त्याच्याच मनाचं. मग का आले आपण आपलं सोन्याचं तोंड लोण्याचं करा, मुकाट्यानं राव. अहो बाई नाही ना, तसं नाही ना. हे बा माय आता तुम्ही काय पोरगी पाहिली नाही का माई? हा ते तसं नाही ना, ते आता ना ते पट्टीन जरसा कागव पण ना केलाच नाही. म्या तिला घरी आल्या लय बोलली बाई मी तिले, बाई तसं नाही ना माय, हा बा तुम्ही सांग ना त्याले, हा सांग ना तुमचं ऐकतीन ते. अहो माय मी सांगतो ना, आता कसं या पोरीनं जसा शिल्लकपणाच झाला बाई. आता मी म्हणलं होतं की नाही, नाही म्हणलं होतं की नाही, पण आता काय बाई, हा, बाई बाई पहा ना तेवढं. हा
तसं नसते बाई कुमुद बाई, असं थोडी होत असते, संबंधाचं काम राहते, इतका आगाऊपणा करून चालत नसते समाजात. हा असं कसं माय बाई, पोरगी काय बोलायला प्रश्न काय विचारते, त्याला पळायला काय जाते माय बाई, ते साडी नाही घालत मी, ड्रेस घालतो मी, पॅन्ट घालतो मी, जीन्स घालतो मी, एवढं नाही पुढे होऊन चालत बाई. हा पुढे तुमच्या घरी गेल्यावर करा ना माय, घाला ना हाफ पॅन्ट, पण कमीत कमी सोयरे जाताना पाहुणे जाताना साडी. हा काय बाई बाई माघरचं बा म्हटलं मला बोलला म्हटलं या बा आता बाई हे पा सांगून ठेवतो, ते पोरावाल्याचा काही नेम आला नाही. हा आणि आता मला काही मा का हाती आहे माय. हा आता तुमचं एवढं आपलं जवळचं होतं, तुमच्या छान म्हणलं खरं सांगतो, तुमच्या पोरीचा नेम घेतला म्या. हा मला एवढं माहित नव्हतं बाई, आता तुम्ही काही म्हणा, पण एवढं माहित असताना म्या घेतलाच नसता माय बाई. मा घरी कुठे हे करू? हा सांगा एवढं बरोबर आहे का तुम्हीच सांगा ना. हा एवढं चालते का आपल्या ह्याच्यात?
हो ना बाई, आता मला बी कळलं, म्हणजे मी त्या त्या दिवशी बोलली की नाही म्हणू की बरं मी तुमच्याच घरी होतो, तुमच्या लेकरची गोट आहे की नाही, मी नाही म्हणू की नाही. हा हे पोट्टीच लय आगाव आहे ना. हा खरं ना तिच्या बापाच्या लाडानच लय वाया गेली ते. आता साजरं लय बोलली बाई, मी लय बोलली घरी आल्यावर तिच्या बापाला बोलली आणि तिला बी बोलली. बाई मी सांगतो ना, मी तुम्हाला शब्द देतो, याच्या उपर माझी पोरगी अजिबात काही शिल्लक बोलणारही नाही. हा साजरा संबंध आहे व, हा आता एवढा नात्यातला आहे, समजा पायाला देखायला आहे, हा पोराची गॅरंटी घेता तुम्ही. मग मी म्हणतो हे पा नाही ना, तुम्हाला माझी पोरगी का वैखीची नाही का?
वैखीची असती माय तर काल नेम घेतला असता माय, एवढी आगाऊ पोरगी आता जवळ थय थय नाचते तर पुढे काय करेन माय, काय काय घेऊ घेऊ आम्हाला आटपा लागेल माय बाई. बाई तसं काही नाही, आता आपण कसं दाखवलं बाई. हा आता कसं राहते, पोरानं पोरगी पाहिली, पोरीनं पोरगं पाहिलं, आता त्याची संबंधीवर आपण बोलू शकत नाही ना. हा पोरावाल्याच्या अंगाला काही निरोप आला नाही अजून, आपण का हजार किपका दिले फोन लावा का?
हा आता तुमच्या हाताचीच तर गोट आहे बाई ते. हा आता त्या एवढं आता तुमचं घरोबासारखंच आहे समजा, तर म्हणलं तेवढं तेवढं म्हणजे मी आता कायच म्हणू बाई आता बाई, पण मी सांगतो ना आता याच्या उपर माय पोरगी अजिबात शब्द बी नाही बोलणार काही.
कोण घ्या माय गॅरंटी. हा द्या, आपण लग्न लावलं ना आयुष्यभर का बसाव का ते बरी पाणी भरत, एवढी थय थय नाचते माय आताच, तर ते गेल्यावर काय करणार आहे माय बाई, कुठे बाई बाई सोयऱ्याच्या ठिकाणी आपली नालस्ती करा. बाई मी आला निरोप तर सांगतोच ना, मला काय माय काय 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 डोक्यावर घेऊन लग्न करू लागते काय? तुमचं तुम्ही करसान, खर्च पाणी तुम्ही तुमचं लावसान, मला काय आहे. पोरावाल्याचा निरोप आला की मी तुम्हाला फोन सांगतोच, पण सध्या तर ते आला नाही बाई.
हो ना, माझ्या भाऊच्या फोनवर लावता बाई फोन, तीन खेप फोन लावला, बेल गेल्या पण भाऊनं काही फोन घेतला नाही. बारा गिरात गेले असतील नाही?
भाऊ फोन घेतात तुला आता. हा असतील बावरा गिरात असतील हो. ते आता काही नाही तर दिसला नशीन माय, नाही तर फोन घेत होते ते.
सांग तुम्ही तेवढं भावल्या म्हणा तेवढं जसं तुम्ही हे केलं की होतेच तो संबंध तुमच्याच हाती आहे.
हो आमच्याच हाती आहे, लता खानही आमच्याच हाती आहे. कशा अज्जातपुरीला काय लेवा माया हे करू उद्या का आपल्या डोक्याचे केस उपटणार आहे. बाई मी सांगतोच तुम्हाला पोरावाल्याचा फोन आला की ठेवतो मी आता. माझ्या गॅसवर दूध ठेवलं होतं. स्वयंपाक पाणी झालं वाटतं तुमचं?
हो झालं बाई. बरं ठेवतो बाई. हो सांगा बाई तेवढं.
हो हो सांगतो.
कोणाचा होता फोन? कोणाला एवढा मिमता लावून राहील ती?
कोण आले काय कोण आले? तुम्ही हागून ठेवलं ते फेडून राहील ती. काय गरज होतं तुम्हाला पोराले पुरीले एवढं वरचढ कोणाची? हा माई पोरगी माई पोरगी चंद्रावर गेली का तुमची पोरगी? हा चालले मोठे दिले पोरं पोरग पायाला घेऊन चालले. हा साजी कान सट्टी धानली की कोण ऐकत नाही? हा साडी घालत नाही, डरेसवर गेली मोठी पाहुणी. हा आता डागावात नामना जाते दाखवते का कुणी संबंध? तशीच तर 30 वर्षाची झाली घोडी घरी, एक जण पसंत नाही करून राहिला. कसा तरी आला होता संबंध साजरा. हा तुम्हाला खपला नाही असा कसा बाप तुम्ही.
मुक्की बसणं म्या डॉक्षेची म्या म्हणलं काय माई पोरीला लाईन लागीन अशी. ए माळी काय काढलं ते? काही ते पोरग काही काम धंदा करत नाही. केली म्या चौकशी, काही नोकरी गिकरी काहीच नाही त्याला, काही काम धंदा बी करत नाही तो. चालला म्हणा ए म्हटलं कोणाचं जाय असं डबल फोन नको करू द्यायले. हे रे पोरीचं मार्केट आहे ना, तुला कुठे अक्कल आहे व? तू तो आज काळातलं पाहतं मॅटे. आजकाल पोरावाले पोरीवाले मागं पळतात. जाय चहा ठेव.
बस झालं ना, बस झालं फकानं माती उडवणं. हा 30 वर्षाची रंबात झाली ते घरात आता. आता का 35ची होऊ देता का अजून? पोरीचं मार्केट आहे, पोरीचं मार्केट आहे, एवढी वरचढ पोरगी करून ठेवली. हा तुमच्या लाडानं झालं सारं हे. हा ते नाचते तसे तुम्ही नाचता, तिला तर अक्कलच नाही, पण तुम्हाला तर लागते ना जरशी. तुम्ही पाहिला नाही का समाज पाहिला नाही अजून, का जीवन जगले नाही अजून? तिला नाही काही कळत. हा एवढं थै थै नाचल्यानं होत असते काय?
जाणं तिकडे डॉक्टर खाऊन तू तू अळानी आहेस. माई पोरगी शिकेलाय.
हा 12वी 4 खेप नापास झाली तुमची पोरगी शिकेलाय. तिच्या बरोबरीच्या लेकरायचे लग्न झाले, शिक्षणही पुरे केले त्या पोरीनं. तुमच्या पोरीचं चालूच आहे अजून, मी शिकून राहिली, मी शिकून राहिली कसल्याची.
अळानीपणा करू नको, बडबड करू नको, जाय मोकळ्या त्या ठेव. काही समजत नाही ना समजत नाही मिळाले. अरे अरे संबंध संबंध म्हणजे काय आहे, काय असे तर लाईन लावतो मी.
घरातली लाईन कट केली तेवढी लावा, बिल नाही भरलं त्या लाईनवाल्या लाईन कट करून नेली. भले गेली मी पोराची लाईन लावतो, घरातली लाईन कट करून लावले, एवढी ऐपत नाही. आता पाणी येन म्हणलं हे घर गईते, हे तर काही कौलं गिवलं फेरा जरशे, त्याच्या अंग काही ध्यान नाही तुमचं. मोठेपणातच गेले फक्त. मी मी कसल्याची बी मले पान बेल फुलवा घर गईते, लाईन कट करून नेली लाईन वन, तिकडे भान नाही, बिल भरायचे ऐपत नाही, चालले मोठे गप्पायले वान नाही.
अरे कोणी आले ते लाईन वाले? ते मला फोन नाही लावला. असं कसं लाईन कट केली नाही ना?
असं कसं म्हणजे? हा 6 महिन्याच्या उपर झालं बिल थकीत आहे. त्यानं दाखवला ते कागद, ते काय किती हे केलं त्यानं डायरेक्ट कट केले बाबा, ते खांब्यावरून कट केली. आणि तुमचा फोन लावला नव्हता तर काय तर कुठे बिजी येत जाय बाबा फोन, कोणत्या कलेक्टरची मीटिंग चालू होती तुमची तर.
मला सांगायला लागत होता. कोण होता तो? सोनवणे होता का तो? थांब, फोन लावतो त्याला. असं कसं त्यानं माझी लाईन कट केली?
तुमची लाईन कट केली. तुम्ही MSEBचा मार आहे नाही, तुम्हाला विचारून कट करणार आहे ते. शेटजी भरता का बिल, नाही तर कट करू का तुमची लाईन, विचारूनच करते तुम्हाला. धन्य बाई, कोणाचं तोंड पाहिलं तर मा बापानं मा संबंध याच्या घरीला भूमिनाच्या घरी द्यायला असतं तर पुरलं असतो बाई. पण या दोन एकरावाल्याला काही नाही. असे लोक टन जगतात खातात, काही नाही बाई, नाही ढंगा नवरा आणि ते पोरगी तशीच अज्जात. मा तर नशीबच फुटलं बाई. व गेली काय सांगावं, हे काटी गेली वाटे गाव गुरायले. दोन टाक भर घरात राहत नाही, इकडे जाते तिकडे जाते, स्वयंपाकात काही करून पाय म्हणलं की येत नाही. काय बाई, मा डोकं स्वतः दुखून आलं बाई. साजरा संबंध आलता, हाताला जा गमावला आता. का किती म्हणावं ते आता त्या समोरच्याचे बरोबर आहे. हे पोरीनं असा आगाऊपणा केला, कोण मन हे करणार आहे? कायच करू बाई मी आता, मला तर काही समजत नाही.